नमस्कार मित्रांनो, आपलं ऑनलाईन रेशन कार्ड कसं चेक करायचं, आपल्या कुटुंबामध्ये रेशन कार्डवरती ऑनलाईनला किती लोक रजिस्टर्ड आहेत ते कसं बघायचं. कारण बघा, आता लाडकी बहीण योजनेची केवायसी सुरू आहे आणि एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त दोन महिलांना लाभ दिला जातो. मग तुम्हाला हे तरी माहीत असलं पाहिजे की ऑनलाईनला नेमकं आपल्या रेशन कार्डमध्ये किती लोक आहेत, आपल्या पतीचं नाव रेशन कार्डमध्ये आहे का, सासूबाईचं नाव आहे का, आपलं नाव आहे का, या सर्व गोष्टी तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. जर तुमचं जे जुनं रेशन कार्ड आहे हरवलं असेल तर तुम्ही हे रेशन कार्ड वापरू शकता. याची ऑनलाईन प्रिंट काढून सर्व सरकारी योजनेसाठी अशा प्रकारचं डिजिटल रेशन कार्ड मान्य केलं जातं. यापूर्वी देखील आपण ration card download कसं करायचं याची माहिती सांगितली होती, परंतु ती पद्धत जुनी होती. आता नवीन पद्धतीनं अशा प-, प्रकारचं जे ऑनलाईनचं डिजिटल रेशन कार्ड आहे ते कशा पद्धतीनं डाउनलोड करायचं आणि ते कशा पद्धतीनं वापरायचं याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर पाहूया अशा प्रकारचं ऑनलाईन रेशन कार्ड कसं डाउनलोड करायचं.
सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी गुगलला यायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे आर सी एम एस. बघा, आर सी एम एस असं तुम्हाला सर्च करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ही वेबसाईट दिसेल. बघा काय नाव आहे वेबसाईटचं, R C M S dot Mahafood dot G O V dot in he website तुम्हाला दिसते. या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. आता ही वेबसाईट बघा अशा पद्धतीनं ओपन होते. बघा अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा साइन इन किंवा रजिस्टर्ड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पब्लिक लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. बघा पब्लिक लॉग इन या पर्यायावरती जर आपण क्लिक केलं तर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. बघा काय दिसतंय इथं, दोन पर्याय तुम्हाला दिसत आहेत. बघा एक आहे रजिस्टर्ड युजरसाठी आणि एक दुसरा पर्याय आहे न्यू युजरसाठी. हा जो खालचा पर्याय आहे न्यू युजरचा, बघा जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल या वेबसाईटवरती तर तुम्हाला नवीन युजर रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि मग तुम्हाला या ठिकाणी तुमचं ration card download करता येईल. परंतु जर तुम्ही या अगोदर रजिस्ट्रेशन केलं असेल तर डायरेक्टली तुम्ही रजिस्टर्ड युजर हा जो वरचा पर्याय आहे त्याच्यावर क्लिक करू शकता. परंतु आपण पहिल्यांदा चालू आहे असं समजूया आणि या ठिकाणी न्यू युजर जे ऑप्शन तुम्हाला दिसतंय न्यू युजर, याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. बघा ह्या न्यू युजरवरती. आता न्यू युजरवर क्लिक केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला काय करावं लागेल, या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागेल. बघा ही वेबसाईट थोडीशी लोडवर चालते, इथं बघा दिसते गोल गोल बिंगतंय. तर हे हां बघा आता सुरू झालं आहे. बघा हे बघा अशा पद्धतीनं हे पेज ओपन होतं. इथं सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ध्यानात घ्यायची आहे की इथं तुम्हाला तीन पर्याय दिसत आहेत. बघा हे काय, हा एक, दोन आणि हे तीन, तीन पर्याय आहेत. ह्या तिन्ही पर्यायाचा अर्थ काय होतो बघा, पहिला जो पर्याय आहे तो तुम्हाला म्हणतो की I have a valid ration card and I am H O F. I am H O F. H O F म्हणजे काय, का मी हेड ऑफ फॅमिली आहे, मी कुटुंब प्रमुख आहे आणि मग मी या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतोय. आणि हे जे दुसरे दोन पर्याय तुम्हाला दिसत आहेत, ह्या दोन पर्याय कशासाठी आहे, सदस्यांसाठी आहे. त्यामुळे तिकडं घुसायचं गरज नाही. आपल्याला या ठिकाणी ध्यानात ठेवा, आपल्याला करायचं आहे कुटुंब प्रमुखाच्या नावानं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता कुटुंब प्रमुख कोण असतो? शक्यतो तुमच्या कुटुंबामध्ये जी महिला असेल ती कुटुंब प्रमुख असते, तिचं तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागेल. ध्यानात घ्या, तुम्हाला इथं टाकायचं आहे रेशन कार्डचा ऑनलाईनचा बारा अंकी नंबर. तर महिलेच्या नावानं जर रजिस्ट्रेशन तुमचं झालं नाही तर तुमच्या कुटुंबामध्ये जी वयानं मोठी व्यक्ती असेल तिच्या नावानं तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. बघा, रजिस्ट्रेशन करायचं कसं आहे, सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी काय टाकायचं आहे, तुम्हाला टाकायचं आहे या ठिकाणी तुमचा रेशन कार्डचा ऑनलाईनचा बारा अंकी नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. रेशन कार्डचा बारा अंकी ऑनलाईनचा नंबर टाकल्यानंतर चेक रेशन कार्ड या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जर तुम्हाला तुमचा रेशन कार्डचा बारा अंकी ऑनलाईन नंबर माहीत नसेल तर तुम्ही काय करा, या ठिकाणी प्ले स्टोअरवरून मेरा रेशन नावाचा ॲप आहे, मेरा रेशन, मेरा रेशन टू पॉईंट झिरो असं ॲप आहे. त्या ॲप ते ॲप डाउनलोड करून तुमच्या रेशन कार्डचा बारा अंकी ऑनलाईन नंबर कोणता आहे तो शोधा, तो नंबर टाकून या ठिकाणी रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर बघा वापस यायचं आहे तुम्हाला आणि या ठिकाणी रजिस्टर्ड युजर हे दिसतंय तुम्हाला, रजिस्टर्ड युजर या पर्यायावरती क्लिक करून लॉग इन करायचं आहे. आता रजिस्टर्ड युजरवर जर तुम्ही क्लिक केलं तर अशा पद्धतीनं तुम्हाला दिसेल, ज्यामध्ये तुम्ही तुमचा कुटुंब प्रमुखाच्या ज्या कुटुंब प्रमुखाच्या नावानं रजिस्ट्रेशन केलं आहे त्याचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि ही जी अक्षरं तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत ती अक्षरं तुम्हाला इथं टाकायची आहेत आणि ती अक्षरं टाकून गेट ओ टी पीवर क्लिक करायचं. तुमच्या आधार कार्डवर ओ टी पी येईल आणि ओ टी पी टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. बघा, आता व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आणि आपण अशा पद्धतीनं या ठिकाणी लॉग इन होऊ. बघा, लॉग इन झाल्यानंतर तुमची जी काही महत्त्वाची माहिती आहे रेशन कार्डच्या संबंधित ती सगळी तुम्हाला या ठिकाणी दिसेल. झाल्यानंतर अशा पद्धतीनं दिसेल, ज्यामध्ये वरती तुमचं इकडं नाव दिसेल. बघा, तुम मध्ये तुम्हाला वरती या ठिकाणी तुमचं नाव दिसेल. आणि बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, या बाजूला या बाजूला तुम्ही बघताय, या बाजूला तुम्हाला वेगवेगळे पर्याय दिसतील. यातल्या कुठल्याही पर्यायावरती क्लिक करून तुमचं रेशन कार्ड मॉडिफाय करायचा प्रयत्न करू नका. यामध्ये एक छो एक ऑप्शन आहे बघा, ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, रेशन कार्डच्या बाबतीत
बघा, दुसरीकडे कुठंही तुम्हाला क्लिक करायचं नाही आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिसतोय बघा रेशन कार्ड डाउनलोडचा. हे बघा दिसतंय तुम्हाला इथे सगळ्यात शेवटी डाउनलोड your ration card या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इकडे दिसेल बघा डाउनलोड your ration card या पर्यायावर तुम्ही क्लिक केलं की तुमच्या फोनवर पुन्हा एक ओ टी पी येईल आणि अशा पद्धतीनं दिसेल बघा.
याला ओके म्हणायचं आहे आणि ओ टी पी आल्यानंतर तो व्हेरीफाय करायचा आहे. बघा, अशा पद्धतीनं व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आणि त्यानंतर तुमच्या फोनमध्ये रेशन कार्ड अशा पद्धतीनं डाउनलोड होईल. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.